नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे, कारण आता ऑगस्ट महिन्याच्या हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि या GR नुसार नेमके हे पैसे आता नेमके कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता ऑगस्टचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR.
तर बघा लाडक्या बहिणींनो, हा GR नुकताच आलेला आहे, 30 जुलै 2025, म्हणजे आत्ताच पब्लिश झालेला GR आहे. आणि या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते आपण बघूया. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, आपल्यासाठी जे महत्वाचं आहे तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा टायटल काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. म्हणजे ऑगस्टचा जो काही निधी आहे तर तो ऑगस्टचा निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. आणि आता या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते बघूया आपण. यासाठी जाऊया आपण खाली. तर बघा लाडक्या बहिणींनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर बघा, महिलांची आर्थिक कुटुंबातील निर्णायक भूमिका प्रस्थापित करण्यासाठी या ठिकाणी मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana Maharashtra शासनाने सुरू केलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर बघा लाडक्या बहिणींनो, या योजनेअंतर्गत 1500 रुपये दर महिन्याला दिले जातात हे आपणास माहिती आहे. त्यानंतर 2025-26 आर्थिक वर्षात मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana च्या या मागणीनुसार सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, या अंतर्गत जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तर तो हप्ता वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाने 2,984 कोटी बघा या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचं पेन्शन म्हणून किंवा मानधन म्हणून 2984 कोटी रुपये SBI कडे आता वर्ग केलेले आहे. आणि त्यानुसार लाडक्या बहिणींनो आता या ठिकाणी खाली आपणास दिसून येईल की बघा, सदरचा वितरित करण्यात आलेला निधी आहरण व वितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया खाते क्रमांक यामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाही करावी. तर लाडक्या बहिणींनो बघा, या ठिकाणी आता महाराष्ट्र शासनाने या GR नुसार 2900 कोटी रुपये ऑगस्टच्या हप्तामधून SBI कडे वर्ग केलेला आहे आणि यानुसार जे आहरण व संवितरण अधिकारी आहे यांना सुद्धा आदेश दिलेले आहे की त्यांनी आता तात्काळ लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचा निधी जमा करावा. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे या GR नुसार आता ऑगस्ट हप्ता वितरणाचा किंवा पैसे वितरणाचा हा GR आहे आणि यानुसार आता लगेच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे 5 ऑगस्ट, बघा तारीख 5 ऑगस्ट पासून आपल्या खात्यावर जमा होऊन जातील. तर 9 ऑगस्ट पर्यंत, कारण 9 ऑगस्टला आपल्याला माहित आहे की रक्षाबंधनचा सण आहे, तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा सण आहे, म्हणून 5 ऑगस्ट पासून ते 9 ऑगस्ट पर्यंत महाराष्ट्रातील संपूर्ण लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तर तो जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता मिळालेला नाही तर त्या लाडक्या बहिणींना 12वा हप्ता प्लस 13वा हप्ता असे एकत्रित 3000 रुपये मिळणार आहे. ही सुद्धा एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे या GR नुसार आता आपल्याला लगेच ऑगस्टचा हप्ता मिळून जाईल. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.